नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. आज महाराष्ट्रामध्ये ठाण्यामधली थरारक घटना. एका मुलीला भाजप युवा मोर्चा अध्यक्ष Ashwajit Gaikwad, M S R D सीचे एम डी अनिल गायकवाड यांचे चिरंजीव बिघडलेले, यांनी त्या मुलीला चिरडण्याचा प्रयत्न केला. पण काय चाललंय ठाण्यामध्ये? आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राहतात, राष्ट्रवादीच्या महिला काँग्रेस अध्यक्ष महिला आयोगाच्या पण अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं पण काही स्टेटमेंट नाही. मी विचारू इच्छिते, ॲज अ कॉमन वुमन, महिलांना, स्त्रियांना, मुलींना या महाराष्ट्रात जगायचा हक्क आहे का नाही? माननीय महिला आयोग अध्यक्ष, आपण याच्यावर काही बोलाल? काही प्रतिक्रिया द्याल? अकरा तारखेला हा हादसा झाल्यानंतर पाच सहा दिवस झाले, पोलिसांना तर आरोपी पण मिळाला नव्हता, गाडी पण गायब होती. आता इतक्या दिवसानंतर त्यांना पकडण्यात आलंय. एवढा उशीर का लागला? म्हणजे ज्या I S अधिकाऱ्याच्या ओळखीमुळे, तुमच्या हितसंबंधामुळे, मोठमोठ्या नेत्यांच्या फोनमुळे पोलीस अधिकारी प्रिया सिंगला मदत करत नव्हते. अश्वजित गायकवाड साडेचार पाच वर्ष त्या मुलीच्या बरोबर रिलेशनशिपमध्ये होता. त्यांची भांडणं झाली. मग भांडणं झाली म्हणून तुम्हाला कोणी आधी कोर्ट कायद्याने अधिकार नाही दिलाय मग मुलीला चिरडण्याचा? आणि महिला आयोग अध्यक्ष करतीये काय? महिला आयोग महिलांसाठी आहे, महिलांना मदत करण्यासाठी आहे. परंतु हे पाहिल्यानंतर असं वाटतं महिला आयोग झोपलंय का काय? अहो, कुठं तरी जनाची नाही तर मनाची ठेवा. गेंड्याची कातडी आहे का महिला आयोगाची? तुम्ही एका पक्षाच्या पदावर असताना तुम्ही महिला आयोग पद पण घेतले, अशी दुतोंडी भूमिका घेऊ नका. महिलांना न्याय द्या. महिला मुलगी चांगली आहे, नाही चांगली, चरित्रवान आहे, नाहीये चरित्रवान, किंवा ती हनी ट्रॅप आहे किंवा ती वाईट आहे, वाईट चालीची आहे, हे ठरवण्याचा अधिकार ना पोलिसांना आहे ना महिला आयोगाला आहे. महिलेवर, स्त्रीवर अत्याचार झालाय, तिला चिरडण्याचा, तिला मारण्याचा, तिचा खून करण्याचा प्रयत्न झालाय, कारवाई ही झालीच पाहिजे. आमच्या मुली बाळी, मला मुली, तुम्हाला मुली, सगळ्यांना मुली आहेत ना. आमच्या मुलींबरोबर जर असा काही हादसा झाला तर काय होईल हो अध्यक्षा मॅडम? थोडा विचार करा ना. त्या भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहून राहून तुम्हाला वाण नाही तो गुण लागलेला दिसतोय असं मला वाटतंय. म्हणूनच मी प्रत्येक वेळी तुम्हाला हे सांगते की तुम्ही एक पद घ्या, म्हणजे हे तुम्हाला अपारदर्शी कारभार तुम्ही जो करताय ना तो थांबेल, तुम्ही पारदर्शी कारभार कराल. एक तर एक पद घ्या, एक पद सोडा. महिला आयोग खूप चांगले आहे, तुम्ही चांगलं काम करू शकता. मग पक्षाचं पद सोडा किंवा मग पक्षाची संघटना बांधायची तर महिला आयोग सोडा, कारण का त्याच्यामध्ये तुम्ही असंविधानिकपणे असंविधानिकपणे संविधानिक पदावर बसलेला आहात, त्यामुळे तुम्ही न्याय करू शकत नाही आहात. तुम्हाला पक्षाच्या भूमिकेबरोबर जावं लागतंय, कारण का तुमची भाजप बरोबर सात फेऱ्याची युती आहे. तर एक लक्षात घ्या, आज महिलांना कळतंय, आज आमच्या मुली सेफ नाहीयेत आणि महिला आयोग ह्याच्यासाठी आहे की आमच्या महिलांना, आमच्या स्त्रियांना, आमच्या मुलींना सुरक्षा मिळावी. आज दहा आठ दहा दिवस झाले, त्याच्यात तुम्ही एक सेंटेन्स बोलू शकत नाही. ठाण्याला त्या मुलीला जाऊन हॉस्पिटलमध्ये भेटू शकत नाही. अहो एकनाथ शिंदे दादा, आपण मुख्यमंत्री आहे, तुमच्या ठाण्यातलाच आहे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा अध्यक्ष आहे अश्वजित गायकवाड, एका I S अधिकारी एम एस आर डी सीचे एम डी अनिल गायकवाड यांचा बिघडलेला अय्याशी मुलगा अश्वजित गायकवाड यांनी एका मुलीला प्रिया सिंगला गाडीच्या खाली चिरडण्याचा प्रयत्न केला. दारू पिऊन पहाटे साडेतीन वाजता. काहीतरी बोला, मुख्यमंत्री आहात ना हो. मुख्यमंत्री हा बापासारखा असतो ना, त्यांनी सगळी मुलं सांभाळायची असतात, मुली सांभाळायची असतात. मग कुठं गेली तुमची नैतिकता? कुठं गेले तुमचे ते उच्च विचार? तुम्ही तर माननीय आनंद दिघेंचे विचार घेऊन पुढे आला. दिघे साहेब आज असते तर त्यांनी तुम्हाला माफ नसतं केलं. एकनाथ शिंदे साहेब जाब विचारला असता, जाब, नाही तर राजीनामा घेतला असता तुमचा, की आमच्या याच्यामध्ये ठाण्यामध्ये एका मुलीवर असा अत्याचार. तुम्ही जात बघू नका, धर्म बघू नका, फक्त ती स्त्री आहे, ती मुलगी आहे, तिला न्याय द्या. आमचे महिला आयोग जे आहे ते तर आता काय, मला तर काहीच बोलता येत नाही त्यांच्या बाबतीत, थकून गेले मी बोलून बोलून, पण कुणाचेच डोळे उघडत नाहीयेत. तर मी तुम्हाला एक विनंती करते एकनाथ शिंदे साहेब, तुमच्याच भागातली ही केस आहे, तुम्ही स्वतः लक्ष द्या आणि न्याय करा. तुम्ही हा जर न्याय केला तर उद्या महिलांची मुलींची मतं तुम्हाला पडतील, नाही तर एक आणि एक मुलगी पण तुम्हाला मत देणार नाही, कारण का तुमच्या राज्यामध्ये आम्ही सुरक्षित नाही आहोत. महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्या दुतोंडी बोलतायत, ही खूप मोठी चूक आहे. भाजपच्या वजणीला बांधल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे त्या काहीच ऍक्शन घेऊ शकत नाही, कारण का तो मुलगा मोठे मोठे कॉन्टॅक्ट वापरतोय, मोठ्या मोठ्या नेत्यांची मदत घेतोय आणि मुख्यतः तो भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे, त्यामुळं भाजप त्याला वाचवत आहे. त्याच्यामुळं महिला आयोगाकडनं आम्ही मदतीची अपेक्षा करणं हा आता गुन्हा झालेला आहे. तरी मी पुन्हा एकदा एक तुम्हाला विनंती वजा म्हणा किंवा एक रिक्वेस्ट म्हणा असं करते आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई, इकडे लक्ष द्या, त्या मुलीला दवाखान्यात जाऊन भेटा, ती काय आहे, ती कशा कशी आहे, तिने काय केलं होतं, ती कशी राहत होती, लिव्ह इन मध्ये होते, तिचा इतिहास आणि चारित्र्यावर तुम्ही अजिबात अभ्यास करू नका. तुम्ही फक्त त्या मुलीला, त्या महिलेला न्याय द्या. एवढीच तुम्हा दोघांकडनं आम्हा मुलींची, स्त्रियांची, महिलांची एक छोटीशी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.